नमस्कार. मला एक गाणं गावंसं वाटतं. आपण म्युझिक लॉन्चला आलेलो आहे, तर मी गाण्याने सुरुवात करू का? करू का? सावन का महिना पवन करे सोर
सोर नाही बाबा, शोर.
सोर
शोर शोर शोर.
सोर.
तुझा सूर चाललाय त्या शोरचा.
बरं, माझं ठीक आहे. म्हणजे असं म्हणायला गेलं ना उत्कर्ष, की मला लहानपणापासून नाही म्हणजे, पण तुझ्या घरात गाण्याचा वारसा आहे, तुझ्या घरात त्यांना गाण्याचा नाद आहे म्हणायला हरकत नाही, बरोबर? तर आपण आज जमलेलो आहोत शकुंतला क्रिएशन्स, SR films आणि जिजाऊ क्रिएशन प्रस्तुत नाद द हार्ड लव्ह या सिनेमाच्या म्युझिक लॉन्चसाठी. एकदा सगळ्या नादच्या टीमसाठी टाळ्या होऊन जाऊ देत. म्हणजे आपला नाद द हार्ड लव्ह आहे, तू कधी हार्ड लव्ह केलंयस का?
हां. बघ, लव केलं म्हणजे मी हे म्हणेन की
खरं सांग.
नको ग, माझ्या वडिलांनी आणि भावाने गाणे गायले, त्यांच्यापर्यंत जातं ते सगळं.
हा, जाऊ दे, कळू तर दे.
आणि हार्ड लव्ह म्हणण्यापेक्षा मला असं वाटतं की मी लव केलं, खूप चांगलं केलं.
पण तिने हार्ड केलं.
तिने हार्ड केलं, हार्ड.
हार्ड केलं.
तर ते हार्ड नाही, तसं काहीच नाहीये.
ती पूर्ण करायची राहिली. मगाशी तुम्ही बोलता बोलता बोललात की इकडे आलायत, आता काय कुठल्या चित्रपटात किंवा काय भेटेल किंवा काय सांगू शकत नाही.
बरोबर.
तर उद्याचं गुपित आजच फोडतोय. फौजमध्ये ती काम करते हे आमचं ऑलरेडी डन झालेलं आहे.
वा वा, ते पण ह्याच हॉटेलमध्ये ठरला. वा, आपल्यासाठी पण एक
येस, आपण मीटिंग आयबीज मध्येच करू. पवार सर, तुम्ही याचे संवाद लिहिले, पटकथा लिहिलेली आहे आणि तुम्ही बरीचशी सुंदर सुंदर गाणी लिहिलेली आहेत आणि बबनची सुद्धा गाणी लिहिलेली आहेत, जी की माझी अत्यंत प्रिय गाणी आहेत.
पण तुला हे माहिती आहे का ते काय करतात?
काय? ते प्रोफेसर आहेत.
ते प्रोफेसर आहेत. सर, आपण कोणता विषय शिकवता?
अगदीच माहिती.
मराठी शिकवतो.
मराठी शिकवतात.
मराठी शिकवता.
अगदी.
म्हणजे एक प्रोफेसर म्हटलं की आपल्या डोळ्यासमोर काय येतं? शिस्त. त्याच्यासमोर आपण काही बोलायचं नाही. त्यांचं गाणं कोणतं आहे तुला माहिती आहे?
हां, कोणतं?
तुझ्या रूपाचं चांदणं पडलंय ना मला भिजू द्या, माझं काळीज
वा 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 वा.
काळीज लागलंय नाचून गाणं वाजू द्या.
लागलंय ना तुझं गाणं वाजू द्या. सर, जर माझा प्रोफेसर असा असताना हे गाणं लिहिणारा, मी कधीच डॉक्टर झालो नसतो. मला चिंता वाटते तुमच्या विद्यार्थ्यांची.
पण त्यांचे विद्यार्थी सध्या सगळ्यात काय म्हणत खुश असतील की आपले प्रोफेसर इतकं सुंदर लिहितात.
हो.
पण कोणाकडे बघून लिहितास?
ते नाद लावतील आता.
बायकोचा फोटो बघतो.
अरा.
खरं सांगताय? मग आज आणलं का नाही त्यांना?
फक्त फोटो बघतात, फक्त फोटो.
फोटो आणलाय, फक्त फोटोत बघून लिहिता.
सर्वप्रथम सर्व पत्रकार बंधू, आलेले सगळे पाहुणे, सगळ्यांना नमस्कार. माझ्या मानाला मान ठेवून आलात प्रसाद सर, या कार्यक्रमाची शोभा वाढवली त्याबद्दल तुमचे आभार आणि तुम्हा दोघांचे आभार. खरं म्हणलं तर आज हे स्टेज जे काही सजलं आहे आणि हे जे काही इतकं छान दिसतंय ते शिवाली मॅडममुळं आणि जो गोडवा या कार्यक्रमाला आहे तो उत्कर्षमुळं. यानंतर आता मी वळेन नाद या गोष्टीकडे. तर नुकताच माझा बलोच चित्रपट रिलीज झाला होता. मला वाटतं 5 मेला रिलीज झाला होता आणि त्यानंतर एक 8 ते 15 दिवसांमध्येच काहीतरी फक्त पुढच्या दीपक सर काहीतरी हायवेने ट्रॅव्हल करत होते, त्यांना तिकडे ते होल्डिंग दिसलं फार मोठं आणि त्यानंतर त्यांचा मला कॉल आला की माझा एक चित्रपट आहे तर कराल का? तर त्यांनी मला ते वन लाईन शेअर केली. वन लाईनमध्ये प्रेम होतं, त्यावेळेस टायटल वगैरे असं काही ठरलं नव्हतं आणि प्रेम हा माझा चांगला हातखंडाच आहे, आयुष्यात फक्त तेवढंच केलं आपण. <laughs> तर याच्या आधी मी मिथून नावाचा सिनेमा केला होता, रांजण होता, तर त्याच्यामध्ये एक वेगवेगळ्या लव्ह स्टोरीज हाताळल्या होत्या. तर त्याच्यामुळे मी म्हणलं की हरकत नाही, आपण भेटूयात. भेटलो, भेटल्यानंतर त्यांना विचारलं की आमच्या दिग्दर्शकांचा सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न पहिला हाच असतो की चित्रपट करायला घेतोय तर याचा शेवट काय असणार आहे. तर मी त्या दिवशी त्यांना विचारलं की मी सिनेमा करेन फक्त एकाच अटीवरती की हा सिनेमा प्रदर्शनापर्यंत पोहोचणार आहेत का. आणि आज पहिल्या टाळ्या त्यांच्यासाठी की आज आपण प्रदर्शनापर्यंत पोहोचलोय आणि हा आपला पहिला विजय आहे.
मुळे आता हळूहळू ते गावाकडे पोहोचतंय. पण नुसतं आर्टिस्ट म्हणलं ना, काय करतो रे, गाणे लिहितो. नाही नाही नाही, करतो काय?
काय?
होय, म्हणजे गाणे लिहितो याला काहीच व्हॅल्यू नाहीये त्यांच्या नजरेत. त्याच्यामुळे आईबापासाठी प्राध्यापक झालो. खरं तर मला शिकवायला आवडतं विद्यार्थ्यांना, त्यांच्या चेहऱ्यावरचं हसू.
सगळ्यात आधी आजच्या कार्यक्रमाच्या प्रमुख पाहुण्यांना आणि तुम्हा सर्वांना माझ्याकडून नमस्कार. आता तोंडून येत आहे की साधारण 10 ते 12 वर्ष झाली आहेत मी या स्वप्नाचा किंवा या दिवसाची मी वाट बघतेय. याच्यासाठी मला 12 वर्ष खरं तर वेट करावा लागला. पण खूप कठीण तो काळ गेला, खूप म्हणजे प्रचंड कठीण काळ गेला. कारण आज होईल, उद्या होईल, अच्छा ठीक आहे या मंथमध्ये, मग नेक्स्ट मंथमध्ये, मग इथे ऑडिशन, तिथे, ते सगळ्यांनाच माहिती आहे आणि सगळ्यांच्या वाटेला स्ट्रगल असतोच.
आधी 2 मिनिटं कसं असतं की कुठलाही हस्ती ज्यावेळेस येतो तर हस्तीचं इंट्रोडक्शन झाल्याशिवाय त्या हस्तीची किंमत कळत नाही.
बरोबर.
हा असा हस्ती आहे ना की एक चित्रपट अख्खा एका बाजूला आणि हा एकटा एका बाजूला, म्हणजे नुकताच त्याचा रौंदळ नावाचा एक सिनेमा आला होता, त्यामध्ये जो काही त्यांना विलन साकारला होता, तसंच आम्हाला एका विलनची गरज होती याच्यामध्ये. आणि मला एक गोष्ट खात्री आहे, प्रसाद सर एवढे मोठे डिरेक्टर आहेत, तर त्यांना ही कल्पना आहे की जोपर्यंत तुमचा विलन स्ट्रॉंग होत नाही तोपर्यंत हिरोला व्हॅल्यू कधीच नसते. तर माझं प्रेम पहिलं तर कशावर असेल ना, तर ते माझं विलनवरती पहिलं प्रेम असतं की माझ्या चित्रपटाचा विलन स्ट्रॉंग झाला पाहिजे. आणि त्यासाठी आम्ही बरंच चाळलं आणि त्या चाळल्यानंतर ज्यावेळेस रौंदळ नुकताच होता आणि ज्या पद्धतीने त्याचं काम होतं ते पाहिल्यानंतर त्याला आम्ही घ्यायचं ठरवलं, त्यानेही ती भूमिका स्वीकारली.
अगदी निर्मात्यापासून स्पॉट बॉयपर्यंत एकजीव टीम भेटावी ही मनोमन इच्छा असते प्रत्येक वेळेला काम करताना ना, तर तो स्पार्क येतो. आणि प्रकाश सरांनी सुरुवातच जी सांगितली की तो स्पार्क आला ना मी सुरू होतो, तो मला आला नादमध्ये आणि मी सुरू झालो. मला ते एकदा कळलं ना की हां यहाँ पर एक मूठ आहे अख्खी, मग मी सुरू होतो धडाक्यात. आणि तेच या सिनेमाच्या बाबतीत झालं. अर्थात गाण्यांमधून ते आज समोर येईल सगळ्यांच्या. तर पाहूत, मी जास्त वेळ घेत नाही. धन्यवाद.
नमस्कार. सगळ्यात आधी आमचे मित्र प्रकाश पवार यांचं मनपूर्वक अभिनंदन. आणि सातत्याने वेगळा सिनेमा बनवणारा हा माणूस आहे. मिथून बघितलं किंवा रांजण किंवा बलोच, मला फार आवडलेला चित्रपट.
बलोच.
आणि आता हा चित्रपट, याच्यानंतर त्याचा फौज नावाचा चित्रपट येतोय. सातत्याने वेगळं काहीतरी बनवण्याचा त्याचा प्रामाणिक प्रयत्न आहे आणि अशी माणसं मला फार आवडतात. आणि अशा माणसांच्या मागे असे प्रामाणिक निर्माते जेव्हा उभे राहतात तेव्हा काय म्हणतात, सोने पे सुहागा अशी सिच्युएशन असते.
त्यात आधी मी विनंती करते संजय सरांना आणि रुपेश सरांना, प्रसाद सरांचं एकदा स्वागत, एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ दे. असं असं. वा वा.
Thank you.